ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृतमधील अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. धराधरेंद्र नंदिनी मानस सरोवर, मराळ उदार कर्पूर गौर, अगम्य गुण अपार, तुझे वर्णिती सर्वदा. न कळे जयाचे मूळ मध्य अवसान, आपणची सर्व करता कारण, कोठे प्रकटेल ज्याचे आगमन. ठाई न पडे ब्रह्मादिका जाणुनी भक्ताचे मानस, तेथेंची प्रगटे जगन्निवास, येच विषयी सुते इतिहास शौनकादिकांप्रती सांगितला. किरात देशीचा राजा विमर्षण, परमप्रतापी शत्रुभंजन, मृगया करीत हिंसक दारुण, मद्यमांसी रत सदा. चतुर्वर्णांच्या स्त्रिया भोगीत, निर्दय अधर्मेच वर्तत, परिशिवभजनी असे रत, विधिनी पूजित नित्य शिवासी. त्याचे स्त्रियेचे नाम कुमुद्वती, परमचतुर गुणवती, पती प्रतिपुसे एकांती, कापट्य रीती टाकोणीय. म्हणे शिवव्रत आचरता बहुवस, शिवरात्री सोमवार प्रदोष, गीत नृत्य स्वयं करिता विशेष, शिवलीलामृत वर्णिता. दोषही घडती तुम्हापासून, इकडे शिवभजनी सावधान. मग तो राजा शिविमर्षण, वर्तमान सांगे पुरातन पै. मी पूर्वी पंपा नाग नाम नगरी, सारमेय होतो सुंदरी, तो माघवद्य चतुर्दशी शिवरात्री. शिवमंदिरासमोर आलो, शिवपूजा पाहिली समस्त. द्वारी उभे होते राजदूत, तीही दंड मारिता त्वरित, सव्य पळत प्रदक्षिणा करी. आणि ग आलो परतोणी, बलिपिंड प्राप्त होईल म्हणून, मागुती दटाविता त्यांनी, प्रदक्षिणा केल्या शिवसदना. मागुती बैसलो येऊन, तव तीही क्रोधे मारिला बाण, म्या शिवलिंग पुढे लक्षण, तेथेंची प्राण सोडिला. त्या पुण्यकर्मे करुण, आता राजदेह पावलो जाण, परिश्वाणाचे दुष्टगुण, नाना दोष आचरे. कुमुद्वती म्हणे तुम्हासी पूर्वज्ञान, तरी मी कोण होते सांगा मज लागून. मग तो बोले विमर्शण, कपोती होतीस पूर्वी तू. मांसपिंड नेता मुखी धरुण, पाठी लागला पक्षी शेण, शिवालयास प्रदक्षिणा तीन, करुण बैसली शिखरी. तू श्रमलीस अत्यंत, तुझ शेण पक्षी मारित, शिवसदनासमोर शरीर पडत, ती राणी सत्य झालीस तू. मग कुमुद्वती म्हणे रायास, तू त्रिकाळज्ञानी पुण्यपुरुष, तुम्ही आम्ही जाऊ कोण्या जन्मास, सांगा समस्त वृत्तांत हा. यावरी तो राव म्हणे, ऐके मृगनेत्रे इभग गमणे, सिंधू देशीचा नृप इंदुवदणे, होईल पुढील ये जन्मी मी.
तू जया नामे राजकन्या होसी, मज लागी राजसे वरिसी. तिसरे जन्मी सौराष्ट्र राव नेमेसी, होईन सत्य पुण्य सरिते. तू कलिंग कन्या होऊन मज वरिसी सत्य जाण. चौथे जन्मी गंधार राव होऊन, तू मागध कन्या होणी वरिसी मज. पाचवे जन्मी अवंतीराज, दाशार्ह कन्या तू पावसी मज. सहावे जन्मी अनर्थपती सहज, तू ययाती कन्या गुणवती. सातवे जन्मी पांड्यराजा होऊन, तू पद्मराज कन्या वसुमती पूर्ण. तेथे मी बहुत ख्याती करून शत्रुदंडीन शिवप्रतापे महाधर्म वाढवीन. जन्मोजन्मी शिवभजन करीन, मग त्या जन्मी पुत्रास राज्य देऊन तपास जाईन महावणा. शरण रिघेण अगस्तीस, शैव दीक्षा घेऊन निर्दोष, शुभवदने तुझ समवेत कैलास पद पावे निर्धारे. सूत म्हणे शौनकादिका प्रती, तितुकेही जन्म घेऊन तो भूपती ब्रह्मवेत्ता होऊन अंती अक्षय शिवपद पावला. ऐसा शिवभजनाचा महिमा, वर्णू न शके द्रुहिण सुत्रामा. वेदशास्त्रांची सीमा न कळे ज्याची वर्णावया. ऐकून शिवगुण कीर्तन, सद्गत न होय जयाचे मन. अश्रुधारा नयन जयाचे कदान बाहुती. दिकू ज्याचे जिणे धिकू कर्म, धिक विद्या धिक धर्म, तो वांचुनी काय अगम, दुरात्मा व्यर्थ संसारी. ऐक शिवभजनाची थोरी, उज्जयिनी नामे महानगरी, राव चंद्रसेन राज्य करे न्यायनीती करुणिया. ज्योतिर्लिंग महाकाळेश्वर, त्याचे भजने व्रत नृपवर. मित्र एक नाम मणिभद्र, प्राणसखा राजाचा. मित्र चतुर आणि पवित्र, देशिक सर्वज्ञ दयासागर, शिष्य भाविक आणि उदार, पूर्व सुकृत प्राप्त होय. गृहिणी सुंदर आणि पतिव्रता, पुत्रभक्त आणि सौभाग्यता, व्युत्पन्न आणि सुरस वक्ता, होय विशेष सुकृते. दिव्य हिरा आणि परिस, मुक्ताफळ सुढाळ सुरस, पिता ज्ञानी गुरु तोची विशेष, हे अपूर्व त्रिभुवनी. ऐसा तो राव चंद्रसेन, मित्र मणिभद्र अतिसुजाण, तेने एक मणी दिधला आणून चंडकिरण दुसरा. अष्टधातूंचा होता स्पर्श, होय चामीकर 52 कस, सर्व व्याघ्र तस्कर वास, राष्ट्रात नसे त्याकरिता. त्या मण्यांचे होता दर्शन, सर्व रोग जाती भस्म होऊन, दुर्भिक्ष शोक अवर्षण, दारिद्र्य नाही नगरात. तो कंठी बांधिता प्रकाशवंत, राव दिसे जैसा पुरुष होत, समरांगणी जय अद्भुत, नये अपेश कालत्रयी. जे करावया येती वैर, ते आपणचे होती प्राणमित्र, आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, चढत चालले नृपाचे. भ्रूपतो सर्व गुणे वरिष्ठ, की शिवभजनी गंगेचा लोट, की विवेक भावरत्नांचा मुकुट, समुद्र सुभट चातुर्याचा, की वैराग्य सरोवरीचा मराळ, की शांती उद्यानींचा तपस्वी निर्मळ, की ज्ञानामृताचा विशाळ कूपची काय उचंबळला. ऐश्वर्य वाढता प्रबळ द्वेष करीती पृथ्वीचे भूपाळ. मणी मागो पाठविती सकळ स्पर्धा बळे वाढविती. बहुतांसे असह्य झाले अवनीचे भूपज एकवटले. अपार दळ घेऊन आले वेढिले नगर रायाचे. इंदिरावर कमलदलनयन त्याचे कंठी कौस्तुभ जाण. की मृडानी वरमौळी रोहिणी रमण प्रकाश घन मणी तैसा. तो मणी आम्हासी दे त्वरित म्हणून नृपांनी पाठविले दूत. मग राव विचारी मनात कैसा अनर्थ ओढवला. थोर वस्तूंचे संग्रहण तेची अनर्थासी कारण. ज्या कारणे जे भूषण तेची विदूषण न रूप होय. अतिरूप अतिघन अतिविद्या अतिप्रिय पूर्ण अतिभोग अतिभूषण विघ्नासी कारण तेची होय. बोले राव चंद्रसेन मणी जरी द्यावा याला कुड तरी जाईल क्षात्रपड युद्ध दारुण न करवे. आता स्वामी महाकाळेश्वर करुणा सिंधू कर्पूर गौर जो दीनरक्षण जगोद्धारण वज्रपंजर भक्तांसी त्यासी शरण जाऊये अवसरी. जो भक्त काज कैवारी जो त्रिपुरांतक हिमनग कुमारी प्राणवल्लभ जगदात्मा. पूजा सामग्री सिद्ध करून शिवमंदिरी बैसला जाऊन सकळ चिंता सोडून विधियुक्त पूजर अंतर्भिले आरंभिले. बाहेर सेना घेऊन प्रधान युद्ध करीती शिवस्मरण. महायंत्रांचे नगरावरून मार होती अनिवार. सर्व चिंता सोडून चंद्रसेन चंद्रचूड आराधी प्रीती करून करी श्रोत्र मिश्रित त्र्यंबक पूजन मानस ध्यान यथाविधी. बाहेर झुंजती पृथ्वीचे भूपाळ परिचिंतारहित भूपती प्रेमळ. देवद्वारी वाद्यांचा कल्लोळ चतुर्विद्य वाद्य वाजताती. राव करीत महापूजन पौरजन विलोकिती मिळोन त्यात एक गोपगृहिणी पतिहीन कुमार कडये घेऊन पातरी. 6 वर्षांचा बाळ राजा पूजा करिता पाहे सकळ निरखोणी वाढवेळ गोपगृहिणी आली घरा. कुमारकडे खालता उतरुण आपण करी गृहीचे कारण शेजारी उद्वसन तृण सदन बाळ जाऊनी बैसला तेथे. लिंगाकृती पाषाण पाहून मृत्तिकेची वेदिका करून दिव्य शिव प्रतिमा मांडून करी स्थापना प्रीतीने. कोणी तुझे नाही तेथे लघु पाषाण आणून त्वरित पद्मासनी पूजा यथार्थ पाषाणची वाहे प्रीतीने. राजपूजा मनात आठवून पदार्थ मात्रा विषयी वाहे पाषाण धूपदीप नैवेद्य पूर्ण तेनेची करुणी.
आर्द्र तृण पुष्प सुवासहीन तेची वाहे आवडी करुण, नाही ठाऊके मंत्रध्यान आसन प्रेमभावी पूजित असे. परिमळ द्रव्ये केंची जवळी शिवावरी मृत्तिकाच उघळी, मृत्तिकाच घेऊनी करकमळी पुष्पांजली समर्पित. एवं राया ऐसे केले पूजन, मग मानस पूजा कर जोडून, ध्यान करी नेत्र झाकून शंकरी मन दृढ जाडले. मातेने स्वयंपाक करून येबा पुत्रा करी भोजन, बहुवेळा हांक फोडून पाचारिता नेदी प्रत्युत्तर. म्हणून बाहेर येऊनी पाहे तव शून्य गृही बैसला आहे. म्हणे अर्भका मांडिले काय, चाल भोजना झडकरी. परी नेदी प्रत्युत्तर. मातेने क्रोधे करुण सत्वर त्यांचे लिंगाणी पूजा समग्र निरखुण या झुगारिली. चाल भोजना त्वरित म्हणून हस्तकी धरुण ओढीत, बाळ नेत्र उघडोनी पाहत तव शिव पूजा विंदारिली. आहा शिव शिव म्हणून घेत वक्षस्थळ बडवून, दुःखे पडला मूर्छा येऊन म्हणे प्राण देईन आता. गाली प्रदाने देऊन माता जाऊनी करी भोजन, जीर्ण वस्त्र पांघरुण तृण शेजे पहुडली. इकडे देवपूजा भंगली म्हणून बाळ रडे शिवनाम घेऊन, तव तो दयाळ उमारमण अद्भुत नवल पै केले. तृणगृह होते जे जर्जर झाले रत्नखचित शिवमंदिर, हिऱ्यांचे स्तंभ वरी शिखर नाना रत्नांचे कळस झळकते. चारीद्वारे रत्नखचित मध्ये मणिमय दिव्यलिंग विराजित चंद्रप्रभेहुन अमित प्रभा ज्योतिर्लिंगाची. नेत्र उघडूनी बाळ पाहत तव राजोपचार पूजा दिसत, सिद्ध करुणी ठेविली समस्त बाळ नाचत ब्रह्मानंदे. यथा सांग महापूजन बाळे केले प्रीती करुण, षोडशोपचारे पूजा समर्पण पुष्पांजली वाहतसे. शिवनामावली उच्चारित बाळ कीर्तन रंगी नाचत, शिव म्हणे माग त्वरित प्रसन्न झालो बाळका. बाळक म्हणे ते वेळी मम मातेने पूजी तुझी पूजा भंगिली, तो अन्याय पोटात घाली चंद्रमौळी अवश्य म्हणे. मातेसी दर्शन आणि तो येथ म्हणून गेला आपुले गृहात, तव ते देखिले रत्नखचित माता निद्रिस्त दिव्य मंचकी. पहिले स्वरूप पालटून झाली ते नारी पद्मिण, सर्वालंकारी करोण शोभायमान पहुडली. तीस बाळके जागे करुण म्हणे चाल घेई जीवदर्शन, तव ते पाही चहूकडे विडळकून अद्भुत करणे शिवाची. हृदयी धरुण तृड बाळ शिवालया आली तात्काळ, म्हणे धन्य तू शिवदयाळ धन्य बाळ भक्त हा. गोपदारा गेली राजगृहा धावून, चंद्रसेना सांगे वर्तमान, राव वेगे आला प्रीती करुण धरी चरण बाळकाचे. शंकराची अद्भुत करणे राव आश्चर्य करुण पाहे नयनी, नागरिक जनांच्या श्रेणी धावती बाळ पहावया. दिगंतरी गाजली हाक बहुत बाळकासी पावला उमानाथ, अवंती नगरा येती धावत, जन अपार पहावया. चंद्रसेन रायाप्रती नृप अवनीचे सांगून पाठविती, धन्य धन्य तुझी भक्ती गिरिजावर प्रसन्न तुते. आम्ही टाकुनी द्वेष दुर्वासना, तुझ्या भेटीस येऊ चंद्रसेना, तो बाळक पाहू नयना, कैलास राणा प्रसन्न जासी. ऐसे ऐकता चंद्रसेन प्रधाना समवेत बाहेर येऊन सकळ रायास भेटून आला मिरवत घेऊन. अवंती नगरीची रचना पाहता आश्चर्य वाटे म्हणा, सप्तपुरीत श्रेष्ठ जाण उज्जैनी नाम तियेचे. राजे सकळ कर जोडून शिवमंदिरापुढे घालीती लोटांगण, त्या बालकासी वंदुण आश्चर्य करीती सर्वही. म्हणती जे शिव म्हण प्रसन्न, ते तृणकोटी होई सुवर्ण सदन, शत्रू ते पूर्ण मित्र होऊन वोळंगती सर्वस्वे. गृहींच्या दासी सिद्धी होऊन न मागता पुरविती इच्छिले पूर्ण, आंगणीचे वृक्ष कल्पतरू होऊन कल्पिले फळ देती ते. मुक होईल पंडित पांगुळ पवना पुढे धावत, जन्मांध रत्ने पारखीत मूढ अत्यंत होय वक्ता. रंक भणंगा भाग्यभ्रम तेची होईल सार्वभौम, न करिता सायास दुर्गम चिंतामणी येत हाता. त्रिभुवन नगरी कीर्ती होय, राजे समग्र वंदिती पाय, जेथे जेथे खणो जाय तेथे तेथे निधाने सापडती. अभ्यास न करिता बहुवस सापडे वेदांचा सारांश, सकळ कळा येती हातास उमा विलास भेटे जेव्हा. गोपती म्हणे गोरक्ष बाळा, त्यासी गोवाहन प्रसन्न झाला, गोवी प्रतिपाळी स्नेहाळा, धन्य नृपराज चंद्रसेन. यात्रा दाटली बहुत, सर्व राजे आश्चर्य करीत, तो तेथे प्रकटला हनुमंत, वायुसुत अंजनी प्रिय जो. जो राघव चरणारविंद भ्रमर, भूगर्भरत्न मानसंतापहर, वृत्रारिज शत्रुजनक नगर दहन मदन मद जो. द्रोणाचळ उत्पाटन उर्मिला जीवन प्राणरक्षण ध्वजस्तंभी बैसोन, पाळी तृणीय नंदन पृथेचा, ऐसा प्रगटता पार्वती समस्त क्षोणीपाळ चरणी लागते. राघव प्रिय बाळाप्रती हृदयी धरुणी उपदेशी, शिवपंचाक्षरी मंत्र उपदेशित साक्षात रुद्र, न्यास मातृका ध्यान प्रकार प्रदोष सोमवार व्रत सांगे. हनुमंते मस्तकी ठेविला हात, झाला चतुर्दश विद्यावंत, चतुषष्टी कळा आकळीत जैसा आमलक हस्तकी. त्याचे नाम श्रीकर ठेविता झाला वायुकुमार, सकळ राव करीती जय जयकार, पुष्पे सुरवर वर्षती. यावरी अंजनी हृदयाब्ज मिलंद, श्रीकरास म्हणे तुझ हो आनंद, तुझे आठवे पिढीस नंद, जन्मेल गोपराज गोकुळी. त्याचा पुत्र पीतवसन होईल श्रीकृष्ण कंसदमन शिशुपाळातक गौरव मर्दन पांडव पाळक गोविंद. श्रीहरीच्या अनंत अवतार पंक्ती मागे झाल्या पुढे होती. जेवी जपमाळेचे मणी परतून येते अवतार स्थिती तैसीच की. संवत्सर मास तिथी वार तेच परतती वारंवार. तैसा अवतार घरी श्रीधर श्रीकरा सत्य जाण पा. ऐसे हरिकुळभूषण बोलून पावला तेथीचे अंतर्धान. सर्व भूभुज म्हणती धन्य धन्य सभाग्यपण श्रीकराचे. ज्याचा श्री गुरु हनुमंत त्यासी काय न्यून पदार्थ. श्रीकर चंद्रसेन नृपनाथ बोळवीत सर्व भूपांते. वस्त्रे भूषण देऊने बोळविले पावले स्वस्थानी. मग सोमवार प्रदोष प्रीती करुणे श्रीकर चंद्रसेन आचरती. शिवरात्री उत्साह करीती याचकांचे आर्त पुरविती. शिवलीलामृत श्रवण करीती अंती शिवप्रदा प्रती पावले. हा अध्याय करीती पठन संतती संपत्ती आयुष्यवर्धन. शिवार्चने रत ज्याचे मन विघ्ने भीती तयासे. शिवलीलामृत ग्रंथ वासरमणे देखुणी विकासती सज्जन कमळिनी. जीव शिव चक्रवाके दोणी ऐक्या येती प्रीतीने. निंदक दुर्जन अभक्त ते अंधारी लपती दिवा भीत. शिवनिंदकासी वैकुंठनाथ महानरकात नेऊनी घाली. विष्णू निंदक जे अपवित्र त्यासी कुंभी पाकी घाली त्रिनेत्र. एवं हरिहर निंदकासी सूर्यपुत्र नाना प्रकारे जाच करी. ब्रह्मानंदा यती वर्या श्रीभक्त कैलासाचल निवासिया श्रीधरवदा मृणाल प्रिया तुझी लीला वदवी तू. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड चतुर्थोध्याय गूढ. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवस्तु.